आषाढी एकादशी निमित्त बाचणी येथे दिंडी सोहळा उत्साहात. श्री विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, श्री विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा टाळ मृदुंगाच्या नामगजरात बाचणी, तालुका कागल येथे आषाढी एकादशी निमित्त गावातील प्रमुख मार्गावरून दिंडी काढण्यात आली. आषाढी एकादशी निमित्त गावातील श्री विठ्ठल मंदिरात आकर्षक पूजा मांडण्यात आली होती. सजवलेल्या रथात, ट्रॅक्टरमध्ये श्री विठ्ठल रखुमाई वेशभूषा केलेली व संतांची वेशभूषा केलेली मुले आकर्षण होते. टाळ मृदुंगाचा गजर करीत दिंडीत सहभागी झाले होते. डोक्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, आकर्षक फुगड्या यामुळे भक्तिमय वातावरण भारून गेले होते. माऊली भजनी मंडळ, न्यू हायस्कूल, दिशा अकॅडमी, मुले मुली, शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी गावातील चौक व मार्गावर उभे आडवे रिंगण सोहळा पार पडला. दिंडीला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी भेट दिली. मुख्य चौकात काही काळ गळ्यात वीणा घेत सहभागी झाले होते. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. दिंडी मार्गावर ग्रामपंचायत बाचणीचे सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच विविध मंडळे, ग्रामस्थ यांच्या वतीने दिंडीतील नागरिकांना फराळाचे वाटप करण्यात आले.